सरकारच रेव पार्टीतून निर्माण ही सरकार म्हणजे एक नशा आहे ही सरकारच रेव पार्टीतून निर्माण झालं कॅबिनेटने रेव पार्टीच आहे ती पहा ना तुम्ही पैशातून निर्माण झालेलं सरकार बरं का हे दुसरं काय असत त्यांना कळत नाही अख्ख्या महाराष्ट्रात नशेचा व्यापार सुरू आहे आम्ही वारंवार बोलतोय अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गुजरातमधून ड्रग्स या राज्यामध्ये गुजरात मध्ये इथून गुजरातला उद्योग जातोय आणि गुजरात, गुजरात मधून महाराष्ट्रात ड्रग्स येत आहे अख्खा महाराष्ट्राचा पंजाब करण्याचा हा जो प्रयत्न आहे ना या सरकारला कळत नाही का पण काय म्हणावं दुसरं मुख्यमंत्री ठाण्यात मुक्कामी असतानाच हे सगळं परत प्रश्न करायचे कारण सर जे अंमली पदार्थ वगैरे सापडलेत ना ते सगळे बाहेरून आलेले अंमली पदार्थ आहेत मी, मी काय सांगतोय बाहेरून गुजरात मधून येत आहेत मी हे वारंवार सांगतोय की महाराष्ट्रातल्या ड्रग्स रॅकेटचं सूत्र हे गुजरातमध्ये धागेदोरे अख्ख्या देशामध्ये हे ड्रगचा पैसा आणि ड्रग्स रॅकेट चालवलं जात आहे आणि त्याचं तो केंद्रबिंदू आहे ते गुजरात आहे गेल्या काही वर्षात विशेषतः या देशात मोदींचं सरकार आल्यापासून किंवा बी जे पीचं सरकार आल्यापासून साडेतीन लाख कोटी रुपयाचं ड्रग्स हे गुजरातमध्येच पकडलं गेलं आहे मुंद्रा बंदरावर हे मीडियानं खरं म्हणजे वारंवार दा याच्यावरती हॅमर के दाखवलं पाहिजे आणि त्यातलं मोठं जे, मोठ जे मार्ग आहे हा महाराष्ट्रात येतो आहे नाशिकला आम्ही मोर्चा काढला प्रचंड पुण्यामध्ये तुम्हाला दिसलं काय घडलं आहे ते अख्ख्या महाराष्ट्रात हा ड्रग्जचा व्यापार म्हणजे तुम्ही या राज्याच्या तरुणांना नशेमध्ये धूत करून राज्य करू इच्छिता का म्हणून म्हटलं ही रेव पार्टी चालली आहे